धामणगाव आवारी गावातील चिंचखांड घाटात ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर पलटी होऊन एक दुर्दैवी अपघात झाला. या अपघातात धुडकू कथा अहिरे वय 20 वर्ष राहणार खर्डे चाळीसगाव यांचा मृत्यू झालाय. तर उखारतन मोरे पिंपरखेड चाळीसगाव आणि अन्य एक व्यक्ती गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रात्री 12 वाजल्याच्या सुमारास घडली आहे. ऊस भरलेला ट्रॅक्टर अगस्ती साखर कारखान्याकडे जात असताना चिंचखांड घाटात चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॅक्टर पलटी झाल्याची माहिती आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक मदतनीस नामदेव कोंडिबा गावंडे यांनी घटनास्थळी पोहोचून मदत कार्य सुरू केले. त्याचबरोबर अगस्ती कारखान्याचे अधिकारी सतीश देशमुख, संजय राठोड, नथू राठोड, खंडू आवारी, संपत चौधरी, पप्पू नाईकवाडी आणि अकोले पोलीस ठाण्याचे अधिकारी महेंद्र गुंजाळ, संदीप भोसले, रोहिदास पावसे, सोमनाथ पटेकर यांच्यासह गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. पहाटेपर्यंत घटनास्थळी 2 JCB आणि ॲम्ब्युलन्स चालक गणेश हासे, बिरबल वाकचौरे यांच्या सहकार्यानं पहाटेपर्यंत जखमींना बाहेर काढण्याचं कार्य सुरू होतं. स्थानिक मदत म्हणून धावून आलेला नामदेव गावंडे यांनी देखील महत्त्वाची कामगिरी केली आहे. त्यांच्या तातडीच्या मदतीमुळे जखमींना वेळेत मदत मिळाली. जखमींना सध्या भांडकोळी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Dhamangaon Avari, Akole, Ahilyanagar.